नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाइम्स न्यूज. आत्ता आपण जनरल हॉस्पिटल या ठिकाणी आहोत. या ठिकाणी विविध डॉक्टर तसेच विविध मान्यवर आहेत. त्यांचं जे काय मनोगत आहे ते लवकरच आपण व्हिडिओ स्वरूपात जाणून घेणार आहोत.
मान्यवर, सर्व डॉक्टर्स, मी तळेगाव जनरल हॉस्पिटलचे ट्रस्टीजना त्यांच्या 100व्या वर्षाच्या वाटचालीला शुभेच्छा देतो आणि we are very proud to be part of the Talegaon General Hospital as Oncolife. It is we are fortunate also to be with them. त्यांनी आम्हाला चूज केलं, खरंच म्हणजे त्यांचे आभार मानतो की आम्ही सातारमध्ये आमचं हॉस्पिटल केलं होतं. पुण्यामध्ये एवढे सगळे लोक असूनसुद्धा त्यांनी आम्हाला चूज केलं, तर त्याबद्दल त्यांचे आभार मानतो. डॉक्टर सत्यजित वडावकर यांचा उल्लेख करणं मला फार गरजेचं आहे, कारण त्यांच्यामुळे खरं त्यांच्या आग्रहाखातर आम्ही खरं इथं येण्याचं धाडस केलं. आणि तसेच बऱ्याचशाच लोकांची साथ मिळाली आम्हाला, जसे रोटरी क्लब ऑफ फिस्टीन, दीपक शहाजी, त्यांनी आम्हाला चांगली मदत केली आपल्या CSR फंडामधनं. तसंच खांडगे साहेब, हे हॉस्पिटल चालवणं तसं मग सोपं नाही आहे. कितीतरी अडचणी येतात व कसे पेशंटचे रिलेटिव्ह वगैरे कसे वागतात ह्याचा अनुभव फार वेगळा असतो. आणि तशा ह्याच्यात खांडगे साहेब ह्यांनी आम्हाला भयंकर मदत होती. म्हणजे सगळ्या ट्रस्टी, स्पेशली खांडगे साहेब, आम्ही कधी रात्री जरी फोन केला 12 वाजता तरी ते मदतीला धावून येतात. शेळके साहेबांचं सुद्धा ह्याच्यात बराचसाच महत्त्वाचा वाटा आहे. तर ऑफकोर्स, कारण बहुतेक लोक पेशंट त्यांच्याकडे जातात काही झालं तरी, तर त्यांची पण आम्हाला चांगली साथ असते. शेळके साहेब, तुम्हाला एकच सांगतो की आमच्या इथे जे आम्ही काम करतो, कुठलीही चूक किंवा कुठलीही गलत काम करत नाही आम्ही, तेवढी आशा बाळगा. तुम्ही जरी कोणी कंप्लेंट केली तर आमच्यावर विश्वास ठेवा, आम्ही कुठलीही गोष्ट अशी काय करत नाही इथे. त्यामुळं आणि आमची नेहमीच तुम्हाला साथ असेल. तुमचे कुठलेही पेशंट असेल तरी आम्ही त्याला व्यवस्थितच ट्रीटमेंट देऊ. आणि एवढं बोलून मी भाषण थांबवतो. Thank you.
सर्वप्रथम मी तळेगाव जनरल हॉस्पिटलचे सर्व ट्रस्टी, पदाधिकारी, सर्व विद्यार्थी वर्ग आणि सर्व देसाई कुटुंबीय यांचं खूप मनापासून अभिनंदन करते या शताब्दी महोत्सव सोहळ्यानिमित्त. मला वाटतं भाऊसाहेबांनी जे स्वप्न बघितलं होतं ते कोणत्या ना कोणत्या रूपात आपण सर्वांनी त्याच्यामध्ये सहभाग घेऊन पूर्ण करण्याचा प्रयत्न केला आहे आणि अजूनही तळेगाव जनरल हॉस्पिटलच्या माध्यमातून हा प्रयत्न पुढे चालू आहे. मग देशमुख सरही त्याच्यामध्ये आता जॉईनिंग हँड्स केलेला आहे आणि शैलेश भाऊंनी आता सांगितलं की रुबी हॉलसुद्धा इथे येऊन कदाचित तळेगाववासियांना उद्या सर्व्हिस देत असेल. खूप आनंद होतोय आज. आणि गेल्या 20 वर्षात जे काही मायमरच्या माध्यमातून कराड सर, आज घैसास सरांची मला आठवण येते इथे, की ज्या सर्व लोकांनी भाऊसाहेबांचं स्वप्न पूर्ण करण्याकरता पुण्यासारखं शहर सोडून इथे येण्याचा एक विचार मनात मांडला आणि 30 वर्षापूर्वी मायमर मेडिकलची स्थापना झाली, तेव्हाचे सर्व तळेगाव जनरल हॉस्पिटलचे BG Phadke sir, आपले निकम सर, घैसास सर, आमचे आदरणीय वैकुंठवासी भोगे सर असो किंवा कृष्णरावजी भेगडे, ह्या सर्वांनी मला असं वाटतं आपलं, आपण म्हणतो ना की आपल्या आयुष्याची अनेक वर्ष ह्या प्रोजेक्टसाठी दिली. आणि मला अजूनही आठवतं की जेव्हा मायमरची स्थापना झाली तेव्हा इथले सर्व कर्मचारी जेव्हा मायमरमध्ये कामाला आले, मला अजूनही काही नावं आठवतात, खंडागळे मामा वगैरे आमचे जे आहेत, अजूनही या वसाहतींमध्ये काही सिनियर मंडळी जे रिटायर झालेले आहेत अजूनही इथे राहत आहेत, त्यांच्या पुढच्या पिढ्या, मग नर्स असो, मामा मावशी असो, ॲम्ब्युलन्स ड्रायव्हर असो, हे अजूनही पिढ्यानपिढ्या ह्या संस्थेला आपली सेवा देत आहेत. आणि मला एवढंच सांगावंसं वाटतं आज की तळेगावची ज्या पद्धतीने आता वाटचाल चालू आहे, ज्या पद्धतीने डेव्हलपमेंट चालू आहे, तर आपण सर्वांनी इथं ही सेवा पुढे चालू ठेवूयात. इथे अनेक डॉक्टर दिसत आहेत आणि सिनियर मंडळी जे आलेत, मला खरंच कौतुक वाटतं सगळ्यांचं की ज्यांनी जेव्हा इथे काही सोयीसुविधा नव्हत्या, आत्ता तरी आपल्याला एक्सप्रेसवे आहे, लोकलची फ्रिक्वेन्सी आहे, आपल्या सर्वांकडे गाड्या आहेत, पण जेव्हा सुविधा कमी होत्या तेव्हा या सर्व लोकांनी, मग कुठलेही डॉक्टर कर्मचारी असो किंवा इतर स्पेशालिस्ट असो, भाटे सर इथे आत्ता बोलत होते, तर ऐकताना इतकं स्फुरण येतं की त्यांनी एवढ्या सोयीसुविधा कमी असताना जेव्हा ही सेवा इथे देत राहिले, तर आता आपण सोयीसुविधा उपलब्ध असताना अजून किती जास्त समाजाकरता देऊ शकतो, ही सर्वांची आपल्याची जबाबदारी आहे असं मला वाटतं. मग TGH Oncolife असो, मायमर असो किंवा सुनील अण्णांनी काढलेलं कामशेतचं सेंटर असो किंवा आमचे जे विद्यार्थी आहेत ज्यांचे स्वतःचे दवाखाने तळेगावमध्ये आता विस्तारलेले आहेत, तर एक अभिमान वाटतो. आणि मला असं वाटतं की आपण सर्वांनी आज एवढंच म्हणूयात की अशी सेवा देत राहूयात आणि समाजासाठी कार्य करत राहूयात. पुन्हा एकदा सर्व तळेगाव जनरल हॉस्पिटल आणि स्पेशली सरदेसाई कुटुंबाचं खूप खूप अभिनंदन, कारण एखाद्या द्रष्ट्या म्हणजे विजनरी लीडरच्या घरात जन्माला येऊन त्यांची जबाबदारी पुढे चालवणं हे एक मोठी जबाबदारी असते आणि ती सर्वजण इथे पार पडतात, त्यांचे घरातले आणि सर्व माता भगिनी समोर दिसत आहेत. तसेच दाभाडे सरकार यांचेही खूप कौतुक. मला असं वाटतं की त्या काळी जमीन जुमला आपल्या सगळ्यांकडे आजही आहे, पण तो सहज समाजासाठी दान देण्यासाठी जे एक धैर्य लागतं ते त्या काळामध्ये अनेक लोकांनी, गरवारे ब्लड बँक असो किंवा बॉम्बे पोर्ट ट्रस्ट असो, ह्या लोकांनी इथे इतक्या देणग्या दिल्या आणि समाजासाठी मोठं कार्य करत राहिले. आपण तो वारसा पुढे चालवण्याचा आज पण करूयात. पुन्हा एकदा सर्वांच्या शुभेच्छा. मला इथे बोलवल्याबद्दल आभार, धन्यवाद.
भाऊसाहेब सरदेसाई रुग्णालयाची वाटचाल दर्शवणारी ध्वनिचित्रफीत आता बघूया.
जनरल हॉस्पिटल तळेगाव दाभाडे.
आपल्याकडे अद्ययावत I hospital आहे. We have computerized eye checkup and spectacles number. We have phaco emulsification for cataract operation. We have post operative laser treatment. Thank you.
इहेलेचे रोप लाविले दारी, त्याचा वेगू गेला जगोबा हरी. हे भाग्य लाभले आहे. रुग्णसेवेसाठी समर्पित वाटचाल करून.
सर्वदूर ख्याती प्राप्त होऊन आज शतकोत्सव साजरा करीत असलेल्या तळेगाव दाभाडे नगरीतील जनरल हॉस्पिटलला आणि संस्थापक डॉक्टर भाऊसाहेब सरदेसाई यांना. डॉक्टर भाऊसाहेब सरदेसाई पाश्चिमात्य राष्ट्राची नेत्रतज्ञाची सनद प्राप्त केलेले, पण मनी ओढ लागली ती उपेक्षित, दुर्लक्षित, आजूबाजूला अनेक खेडी असलेल्या मध्यवर्ती ठिकाणी सर्वांगांनी विस्तारित होणारं हॉस्पिटल स्थापण्याची. आणि आपल्या परिसराचं भाग्य थोर की त्यांनी तळेगाव दाभाडे निवडलं. 100 वर्षापूर्वी 2 खोल्या भाड्याने घेऊन 18 ऑक्टोबर 1925 साली दिवाळीच्या शुभमुहूर्तावर साहित्य सम्राट नची केळकर यांच्या शुभहस्ते नेत्रोपचार रुग्णालयाचा शुभारंभ झाला. सर्व प्रकारची रुग्णांची सेवा करता यावी यासाठी मोठ्या जागेची गरज वाटू लागली. तशी विनंती दाभाडे सरकारांकडे करताच भली मोठी जागा त्यांनी दिली. विशेष म्हणजे 14 नोव्हेंबर 1945 साली राष्ट्रपिता महात्मा गांधींनी या हॉस्पिटलला भेट देऊन शुभेच्छा देत आपल्या अक्षरात लिहिले की मैं यहाँ आना चाहता था, आज मेरी यात्रा सफल हुई, इसका मुझे गर्व है. 26 नोव्हेंबर 1950 रोजी जनरल हॉस्पिटलचा रौप्य महोत्सव भारतरत्न धोंडो केशव कर्वे यांच्या शुभहस्ते संपन्न झाला. मुंबई पोर्ट ट्रस्ट आणि जनरल हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने टीबी रुग्णांसाठी 150 कॉटचं हॉस्पिटल विस्तारित झालं. 31 ऑक्टोबर 1976 रोजी भारताचे तत्कालीन परराष्ट्र मंत्री माननीय श्री यशवंतराव चव्हाण यांच्या शुभ हस्ते हॉस्पिटलचा सुवर्ण महोत्सव अत्यंत थाटात संपन्न झाला.
27 डिसेंबर 2000 साली जनरल हॉस्पिटलचा अमृत महोत्सव होता. त्याच वेळेस MIT प्रमुख श्री विश्वनाथजी कराड आणि जनरल हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने मायनर मेडिकल कॉलेजचा उद्घाटन समारंभ त्या काळातील देशाचे कृषी मंत्री माननीय श्री शरदरावजी पवार यांच्या शुभ हस्ते भव्य रूपात संपन्न झाला. संस्थेतर्फे सुसज्ज इमारतीत सुरू झालेलं रुग्णसेविका शिक्षण केंद्र अर्थात नर्सिंग स्कूल अभ्यासक्रमासह अनेकविध उपक्रम कार्यक्रमांनी सजत आहे. विशेष म्हणजे 14 ऑक्टोबर रोजी हॉस्पिटलचे संस्थापक डॉक्टर भाऊसाहेब सरदेसाई यांची पुण्यतिथी असते. त्यावेळी डोळ्यांचं भव्य शिबिर आयोजण्यात येतं. अनुभव संपन्न नेत्रतज्ञ श्रीकांत जोशी यांनी जनरल हॉस्पिटलला आणि जनरल हॉस्पिटलच्या नेत्र रुग्णांना अद्ययावत सोय करण्यासाठी त्यांचं खूप मोठं योगदान आहे. गेली 5 वर्ष हॉस्पिटलचे अध्यक्ष, सभापती तथा संचालक मंडळांच्या विशेष प्रयत्नातून आणि श्री उदय देशमुख जे ऑन्कोलाईफचे कर्ता धर्ता आहेत त्यांच्या विशेष योगदानातून 30 कोटी मूल्य असलेली कॅन्सरसाठीची अत्याधुनिक रेडिएशन थेरपीची मशीन या इमारतीत बसवण्यात आलेली आहे. कॅन्सरसाठीच्या उपचारासाठी जी सुविधा मोठ्या शहरात असते ती आज मावळवासियांसाठी उपलब्ध आहे. जनरल हॉस्पिटलचे करता धरता प्रेरणास्थान मार्गदर्शक म्हणजे कैलासवासी माननीय श्री कृष्णाजी भेगडे. अवघ्या मावळ प्रांतासाठी रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा या मंत्राचा जागर करीत डॉक्टर भाऊसाहेब सरदेसाई यांनी स्थापन केलेल्या जनरल हॉस्पिटलच्या चौफेर वाटचालीचा दैदिप्यमान विस्तार अनेकांच्या तनमन धनाच्या समर्पणातून सोहळा संपन्न होत आहे. रुग्णांच्या वेदना कमी करणं, त्यांच्या चेहऱ्यावरचा विश्वास टिकवणं हे जनरल हॉस्पिटलचे खरे अभिमान चिन्ह. आणि म्हणूनच सेवा, संवेदना, आरोग्य आणि समर्पण यांच्या सुवर्ण इतिहासाने सजलेलं आपलं जनरल हॉस्पिटल हे तळेगावचं खरं आरोग्यधाम आहे, खरं आरोग्यधाम आहे.